गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी व्हॉट्सअप सोशल मीडिया ग्रुपमध्ये अल्पवयीन युवकाकडून आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करण्यात आल्यानंतर नंदुरबार शहरात संतापाची लाट पसरली होती. घटनेची तात्काळ नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दखल घेत संबंधितांवर कायदेशीर कारवाई केलेली आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर शनिवारी सायंकाळी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक घेण्यात आली. व्यासपीठावर नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्यासह शांतता समिती सदस्य, त्याचप्रमाणे नंदुरबार शहरातील विविध सामाजिक संघटनांवर कार्यरत असलेले पदाधिकारी उपस्थित होते. सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करू नये, प्रसारित केल्यास कडक कारवाई करण्यात येईल. 2-3 दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेत ज्यांनी आक्षेपार्ह पोस्ट व व्हिडिओ प्रसारित केले आहेत, त्यांच्याविरुद्ध पोलीस प्रशासनाने कायदेशीर कारवाई केल्याची माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे. यावेळी विविध सामाजिक संघटनांवर कार्यरत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी देखील शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
नंदुरबार जिल्हा पोलीस तर्फे मी कळवू इच्छितो की 2 दिवसापूर्वी एक आक्षेपार्ह पोस्ट मुळे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि संबंधित आरोपी यांच्या विरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करण्यात आली होती. सदर मुलगा अल्पवयीन असल्याने त्यांच्या विरुद्ध जे प्रचलित कायदा आहे त्या अन्वये कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्या पोस्टच्या विरुद्ध काही इतर समाजाचे लोकांनी वेगवेगळी आक्षेपार्ह पोस्ट केलेली आहे आणि त्यामध्येही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. एकंदरीत अशा पद्धतीच्या आक्षेपार्ह पोस्ट करून एक अशांतीचा वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्यांच्यामध्ये जे जे लोकांनी अशा आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध नंदुरबार पोलीस विभागाकडून प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्या सर्वांना आमची सूचना आहे, कुठल्याही प्रकारचा आपण आक्षेपार्ह पोस्ट किंवा व्हिडिओ जर प्रसारित केला तर आपल्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. आणि अशा पद्धतीचे कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता सर्व नागरिकांनी जबाबदारीने सोशल मीडियावर आपले जे काही म्हणणे आहे ते मांडावी आणि आपले जे काही freedom of expression आहे त्याचा वापर करावी. आज रोजी शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती, कारण सोमवारच्या दिवशी काही संघटने यांनी या गुन्ह्याच्या अनुषंगाने बंद करण्याचा कॉल दिला होता. त्या सर्वांना समजून सांगितलेलं आहे आणि त्या सर्वांना या गुन्ह्यामध्ये जे काही प्रगती झालेली आहे त्याबद्दलही अवगत केलेलं आहे. आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्व जे काही समाजातले लोक आहे, प्रतिष्ठित नागरिक आहे, शांतता समिती सदस्य आहे, त्या सर्वांना आज रोजी बोलवून त्यांच्यासोबत एक सक्रिय बैठक घेण्यात आलेली आहे आणि सर्वांचा फीडबॅक घेतलेला आहे. आणि सर्व नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता काही आपल्याला अनुचित वाटत असल्यास सरळ पोलीस विभागाशी संपर्क करावा. काही तक्रार असल्यास डायल 112 वर नक्की आपली जे काही तक्रार आहे, आक्षेप आहे ते नोंद करावा. आणि जे लोक सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट किंवा वक्तव्य करण्यामध्ये मागे होत नाही, त्या सर्वांना आमची कडक वॉर्निंग आहे. आपल्यावर आमची नजर आहे आणि आपण जर आक्षेपार्ह काही पोस्ट केले तर आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कडक कारवाई होणार आहे, हेही सांगू इच्छितो. त्यांना या गुन्ह्यामध्ये जे काही प्रगती होती, त्यांना त्याबद्दल काही संभ्रम होता, ती क्लॅरिफाय करण्यात आलेला आहे. आता त्यांनी मागे घेतो असे आम्हाला कळविले आहे आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये जे प्रगती होती त्याबद्दलही आम्ही त्यांना एक क्लॅरिफिकेशन देणार आहे.